हॅलो फ्रेंड्स, मी Dixita Rodrigues, सायकोलॉजिस्ट आणि थेरपिस्ट. आजचा आपला विषय आहे why play is important for kids development. खेळ हा मुलांच्या वाढीसाठी आणि विकासासाठी का महत्त्वाचा आहे? माझे मम्मी डॅडी प्रत्येक वेळी मला घराबाहेर फिरायला घेऊन जातात, मला मॉलमध्ये घेऊन जातात, परंतु मला घरी राहून खेळायचं आहे, समुद्रावर जायचं आहे, मातीमध्ये आणि पाण्यात खेळायला मला फार आवडेल. मला भांडी हवी आहेत, रोबोट नको आहे. मी जास्तीत जास्त वेळ कारमध्ये फिरतो, मॉलमध्ये जातो, स्टेकेशनला जातो, पिकनिकला जातो, प्रत्येक वेळी एवढंच. आणि तो मुलगा बोलायचा थांबला. तर हे कन्फेशन कोणी एका दहा वर्ष किंवा बारा वर्ष वय असलेल्या मुलाचं नाही, तर केवळ पाच वर्ष वय असलेल्या मुलाचं आहे. मुलं ज्या ज्या ॲक्टिव्हिटीमध्ये स्वतःला गुंतवून घेतात त्यांना एन्करेज करा. विशेष करून आउटडोअर प्लेसाठी त्यांना प्रोत्साहन द्या. उड्या मारणं, भराभरा चढणं, धावत सुटणं, पळणे अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आपली मुलं करत असतात आणि आपण त्यांना नेहमी या गोष्टी करण्यापासून अडवतो. अर्थातच भीती हे एक त्यामागचं कारण आहे, परंतु अंडर ऑब्झर्वेशन, देखरेखीखाली आपण त्यांना नक्कीच अलाव करू शकतो. पाच कारणं की मुलं अशी का वागतात आणि खेळ हा मुलांसाठी का महत्त्वाचा आहे. Physical development, शारीरिक विकास. खेळाद्वारे मुलं ही आपल्या शरीर आणि बुद्धीमध्ये समन्वय राखण्याचा प्रयत्न करतात, म्हणजेच ते आपल्या ब्रेन आणि बॉडीला कोऑर्डिनेट करण्याचा प्रयत्न करतात. शरीराचे संतुलन राखले जाते, म्हणजेच बॅलन्स कसा करावा हे ते शिकतात आणि हेच संतुलन भविष्यामध्ये लिहिण्यासाठी, वाचण्यासाठी आणि इतर अनेक ॲक्टिव्हिटीसाठी त्यांना फायद्याचे ठरते. Cognitive development, संज्ञानात्मक विकास. समस्यांचे समाधान शोधण्याचे कौशल्य, गंभीरपणे विचार करण्याची क्षमता विकसित होते. आपल्या बुद्धीचा वापर करून लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करतात, म्हणजेच फोकस आणि अटेन्शन कसं करावं हे देखील समजलं जातं. social skills, सामाजिक कौशल्य. खेळामध्ये समवयस्कांबरोबर संपर्क येत असल्याकारणाने विचारांची देवाणघेवाण कशी करावी व समस्येचे निवारण करण्याची कौशल्य शिकता येतात. मैत्रीचा खरा अर्थही समजला जातो. Language skills, भाषिक कौशल्य. खेळामुळे मुलांचा वोकॅबलरी म्हणजेच शब्दसंग्रह वाढतो. कम्युनिकेशन, संभाषण करण्याचे कौशल्य वाढते. इमॅजिनेशन स्किल्स डेव्हलप होतात.
Emotional growth, वेगवेगळ्या भावनांचे नियमन कसे करावे हे समजले जाते. निराशा सहन करणे व फ्लेक्सिबिलिटी विकसित होते. तसेच इतरांच्या भावना व दृष्टिकोन योग्य रीतीने समजता येतो. खेळामुळे मजा तर येतेच, परंतु ताणतणाव देखील कमी होतो, चिंता कमी होतात आणि आपली मेंटल हेल्थ म्हणजे मानसिक आरोग्य हे व्यवस्थित राहते. सारांश म्हणजे शक्ती, ताकद, गतिशीलता, चपळता, हात आणि डोळ्यांचा समन्वय, स्नायू कौशल्य, समस्या सोडविण्याची क्षमता आणि आत्मविश्वास हे सर्व काही विकसित होते. भविष्यामध्ये खूप काळासाठी उपयुक्त ठरते. प्रत्येक माणसांना वयोमानानुसार वेगवेगळी कार्य पूर्ण करायची असतात. त्याचप्रमाणे बालवयात खेळ हे एक मुलांचे महत्त्वाचे कार्य आहे. खेळून केलेला गोंधळ, घरात पडलेला पसारा साफ स्वच्छ करता येतो, परंतु शिकलेली एखादी गोष्ट शेवटपर्यंत लक्षात ठेवतो. मुलांनी कशा प्रकारे खेळावे याविषयीचे नियम जर तुम्ही ठरवत असतील, किती खेळावे व कुठे खेळावे, खेळाची आखणी कशी असावी, तुम्ही ठरविलेल्या खेळाचे मुलांनी पालन करावे अशी तुमची समजूत असेल तर खेळत असणाऱ्या मुलांच्या खेळाला खेळ म्हणताच येणार नाही.